सभागृहाला आपण एक छाप दिली की राजकारणी घरातल्या लोकांनी कसं वागावं हे आपल्याकडनं आम्ही शिकलो. बाबाजान दुर्राणी आपली बिर्याणी खाल्ल्याशिवाय कधी एकही आमचं अधिवेशन झालं नाही आणि खास त्या बिर्याणीची पूर्ण कहाणी ऐकण्यासाठी आम्हाला एक दिवस अगोदर बसावं लागायचं की उद्या कुठला बोकड येणार आहे, त्याची जात कुठली आहे, त्याला मसाला कुठला लागणार आहे, तो माणूस कसा येणार आहे. नको ना भाई गिरकर, आज भाई गिरकर यांना निरोप देताना खरोखर आम्हाला अतिशय दुःख वाटतं, कारण भाई आणि आम्ही हे चळवळीतले लोक आहोत.
ते त्यांना अपेक्षित आहे. सत्ताधाऱ्यांच्यापैकी म्हणून दुसरं कोणी बोललाही नाही.
आम्ही कायम एकत्र काम करायचो. आंदोलन असेल, पक्षाची युतीचे कार्यक्रम असतील, नियोजनाची जबाबदारी भाईंवरती माझ्यावरती कायम असेल. आम्ही काही कारणास्तव जरी विचाराने वेगळे झालो असो तरी आमची मनं कधी वेगळी झालेली नाहीये. भाईंनी कायम आमच्यावरती मोठ्या भावासारखं प्रेम केलंय. भाईंबरोबर भाईंच्या पत्नी ज्या होत्या त्यांनी तर आमच्यावरती छोट्या म्हणजे दिरावरती जसं प्रेम करतात, मुलावरती प्रेम करतात तसं केलं. आणि त्यांचं सभागृहात असणं फार गरजेचं आहे, कारण सभागृह जसं कपिल पाटील जसं सभागृह कधी कधी आउट ऑफ ट्रॅक जातं त्यावेळेला ट्रॅकवर आणण्याचं काम करतात, तेच काम जयंत भाई पण करत असतात आणि सगळ्यांवरती प्रेम करतात. जसं निरंजन नसेल तर खाणं किंवा निरंजन नसेल तर या सभागृहाची शान जाईल, तसं भाई नसतील तर चॉकलेटशी एकदम वाणवा होईल. चॉकलेट्स आली भाईंची की सगळ्यांमध्ये एक थोडासा आपुले आपल्या थोडा गोडवा निर्माण होतो या सभागृहामध्ये. आणि नेहमी सगळ्यांना अगदी हक्काने खाऊ घालणारे, मच्छी खाऊ घालणारे, या सगळ्या गोष्टीत म्हणजे या सभागृहामध्ये फक्त अजून शाकाहारींबद्दल अजून फार काय बोललं गेलं नाही, परंतु बोकड आले, मासे आले, सगळं आलं. निरंजन, तुला ती जबाबदारी घ्यावी लागेल, कारण या सभागृहात काही लोक पोटातनं जातात हृदयापर्यंत, तसं तू पोटातनं हृदयापर्यंत आलेला आहे, तर त्यामुळे तुला ही भूमिका जमवावी लागेल. भाईंचा तर आशीर्वाद किंवा मार्गदर्शन सतत आम्हाला छोट्या कार्यकर्त्यांना मिळालेलं आहे आणि म्हणून मी आज पुन्हा एकदा या सगळ्यांना शुभेच्छा देतो. जे सभागृहात परत येणार आहे त्यांचं मी माझ्या सकट सगळ्यांचं स्वागत करतो, पण जे सभागृहात येणार नाहीत त्यांच्यासाठी हा स्वल्पविराम आहे, हा पूर्णविराम नाही आहे आणि म्हणून ते परत येणारच नाही असं मी कधी समजत नाही. आपल्या कर्तृत्वाने ते पुन्हा एकदा या सभागृहात येतील अशी शुभेच्छा व्यक्त करून थांबतो.